LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय द्या, अन्यथा आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा इशारा देत शेतकऱ्यांनी सलग दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच ठेवले आहे. मिरज विधानसभा क्षेत्राचे भाजप नेते मोहन वनखंडे यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनस्थळी भेट देऊन मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती यावेळी बोलताना दिली. यावेळी शेतकऱ्यांनी आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू ठेवू आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीवर सर्व शेतकरी एकत्रित येऊन बहिष्कार घालू असा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात आला.
मी खंडू तानाजी मोरे, खंडेराजुरी गावातून आलेला शेतकरी आहे. आमचा माननीय जिल्हाधिकाऱ्यासमोरचा दुसरा दिवस आहे अधिवेशनाचा. आजपर्यंत आम्हाला कुठलेही अधिकारी किंवा कुठलेही पुढारी आम्हाला येऊन आमच्या आम्हाला पाठिंबा दिलेला नाही. तर आज होंडकरे सरांनी आज येऊन पाठिंबा दिलेला आहे. आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आमच्या मागण्या वरपर्यंत पोहोचवतो. आज ते आम्हाला येऊन भेट दिल्याबद्दल आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. आमच्या मुख्य मागण्या आहेत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी.